ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. इतिहास जाणून घेण्यासाठी life study centre and coaching क्लासेसची ऐतिहासिक सहल. पलूस येथील life study centre and coaching classes या डिजिटल कोचिंग क्लासेसची इतिहास जाणून घेण्यासाठी ऐतिहासिक सहल बाणूरगड शुक्राचार्य आरवडे येथे नुकतीच संपन्न झाली. विद्यार्थ्यांना इतिहासाचे ज्ञान होण्यासाठी इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांना बाणूरगड येथील बहिर्जी नाईक यांची समाधी, तेथील शिवकालीन तळे याविषयीचा इतिहास लाईफ स्टडी सेंटरचे मार्गदर्शक बाळासाहेब चोपडे यांनी सांगितला. बाणूरगडजवळील शुक्राचार्य तसेच आरवडे येथील कृष्ण मंदिर यांनाही भेट दिली. क्लासचे संचालक रोहित चोपडे यांनी आयोजित केलेल्या या ऐतिहासिक सहलीमध्ये तनया रणखांबे, वेदिका माने, ऋतुजा शिसाळ, मृणाल पाटील, प्रणिती पाटील, श्रावणी दळवी, सई सूर्यवंशी, अंजली सूर्यवंशी, सिद्धार्थ कुलकर्णी, कुशल पाटील, देवराज माने, रोशनी भंडारे, तेजस हिरकर, आराध्या देवकुळे, मयुरी भिंगारदेवे, स्वरांजली भोपळे सहभागी झाले होते.
उड्डाणाला दात खाऊन फोडलं नरडीला, दात खाऊन फोडलं नरडीला, वीराच्या पराक्रमाला, वीराच्या पराक्रमाला शाहीर बाळासाहेब चोपडे गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी रे जी, गातो पोवाड्याला जी रे जी. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुंतुण्याची, डपावर थाप तुंतुण्याची, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायाचं गात गुणगान जी जी, बहिर्जी नाईक यांचं गात गुणगान जी जी. मित्रांनो, आपण भाग्यशाली आहोत की अशा या बाणूरगडावरती आपण आज आलेलो आहोत. अनेक त्या ठिकाणी वेश धारण करून.